नमस्कार, मी सिद्धिराज जगदीश कदम, राहणार गिरवी. अं, बैलगाडा शौकीनांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण फलटण येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठं आदतचे मैदान आयोजित करत आहोत. या मैदानाचे स्वरूप एक आदत एक बैल असं असणार आहे. हे मैदान अकरा ऑक्टोबर वार शुक्रवार या निमित्त या दिवशी होणार आहे. अं, स्थळ असणार आहे जाधववाडी फलटण आणि अं, आमचे मार्गदर्शक अं, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे होणार आहे. हे मैदान शारदीय नवरात्र उत्सव निमित्त व भावी आमदार सचिनदादा कांबळे पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्य औचित्य साधून आपण हे भरवलेलं आहे. हे मैदान महाराष्ट्रातील सर्वात मोठे रोख रकमेचे मैदान असणार आहे व हे जी प्रवेश फी एकदम कमी अशी दीड हजार रुपये असणार आहे.
नमस्कार, अ, मी शिवेंद्र सचिन पाटील. अ, या ठिकाणी आपण अ, आदतचा हिंद केसरीची जी शर्यत आपण आयोजित केलेली आहे त्यासाठी बक्षिसाचं स्वरूप आपण अ, गेट अ, गटपास अ, मालकांना आपण दोन दोन्ही ब- बैल मालकांना, गाडा मालकांना आपण सन्मान चिन्ह, त्याच्यानंतर आपण प्रथम बक्षीस जे दिलेलं आहे ते अ, दोन लाख एकसष्ट हजाराचे आहे, प्लस आपण अ, त्यांना दोन्ही अ, दोन्ही मालकांना मानाच्या गदा आहेत. त्याच्यानंतर दुसरं बक्षीस आहे ते दोन लाख रुपयाचं आहे रोख रक्कम आणि प्लस मानाच्या गदा. त्याच्यानंतर तिसरं बक्षीस दीड लाखाचं आहे प्लस मानाच्या गदा. चौथं बक्षीस आहे ते एक लाख मानाच्या गदा आणि पाचवं बक्षीस आहे ते पंच्याहत्तर हजार रुपयाचं आहे. त्याच्यानंतर सहावं बक्षीस आहे ते एकावन्न हजार रुपयाचं आहे आणि सातवं बक्षीस आहे ते पंचवीस हजार रुपयाचं आहे. या सर्वांना रोख रक्कम प्लस मानाच्या गदा अशा दोन्ही स्वरूपात आपलं बक्षिसाचं र- स्वरूप आहे. या संदर्भातची जी अ, कायदेशीर प्रोसेसर आहे किंवा जे काही अ, आपल्याला अ, परवानग्या लागतात त्याच्या आपण अ, स- आपण त्याचा फॉलोअप घेत आहोत. आपण त्या काढलेल्या आहेत सगळ्या. त्याच्यानंतर जे आपण अ, मैदानावरून अ, जे काही आपण बाईट आहे किंवा तिथली जी काही मैदान पाहणी आहे ते आपण संध्याकाळपर्यंत आपल्या चॅनलवर येऊन जाईल.